नियतीचा डाव. रखमा. काळी सावळी, हाडापेराने भरलेली, मोठी उभी टिकली, पायात जाड पैंजण, हातात डझनभर बांगड्या, गळ्यात काळ्या मण्यांचं चार पदरी मंगळसूत्र आणि केसांच्या आंबाड्यात फुलं अडकवलेली. पहिल्याच भेटीत ती मला फारशी काही आवडली नाही. जरा नखरेल आणि आगाऊ वाटली. पण घरकामाचा नाईलाज आणि माझी नोकरीची गरज म्हणून ठेवून घेतली. दुसऱ्या दिवशी ती ठरलेल्या वेळेत आली. कामही पटापट आणि स्वच्छ केले. मला जरा बरं वाटलं. पुढे 2-4 दिवस असेच गेले. मग तिने तिचे रागरंग दाखवायला सुरुवात केली. कधी उशिरा ये तर कधी लवकरच. माझा कधी स्वयंपाक झालेला नसे तर कधी नोकरीला जायला उशीर. तिच्यामुळे माझी फार तारांबळ होऊन जायची. मग मी तिच्यावर चिडायला सुरुवात केली. ती शांतपणे माझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष करी. तिला जे हवंय तेच ती करी आणि जेव्हा यायचं असे तेव्हाच येई. कधी कधी तर खूप राग यायचा मला तिचा. पण काम चांगलं आणि विश्वासू म्हणून मग मला मूग गिळून शांत बसावं लागे. एकदा तिला असाच यायला उशीर झाला आणि मग माझी बडबड सुरू झाली. तिने पटापट तिचे काम तर आटोपलेच, पण उलट माझा स्वयंपाक झालेला नाही बघून मला म्हणाली, सरका बाजूला, आवरा तुम्ही, मी करते भाजी, खाऊन तर बघा. मला खरंच उशीर झाला होता अन आयतं खाण्याचं सुख कुणाला नको असतं. मी म्हणाले, करशील का पण नीट, नाहीतर मला जास्तीची कामं ओढवून ठेवशील. असं बडबड करत मी तिथून काढता पाय घेतला. तोंड धुवून तयार होतच होते की खमंग असा वास आला. मी मनात म्हणाले, वाह, भाजी छान झालेली दिसते. तयार होऊन मी बाहेर आले तर बयाने सर्व किचन ओटा चकचकीत केलाही होता. मी तिला म्हणाले, खूप फास्ट काम करतेस की गं. ती म्हणाली, तर मग उगाच काय लोक मला स्वयंपाकाला लावतात. मी हसून म्हणाले, चल आता मला उशीर होतोय. जाता जाता तिने माझ्या गॅलरीतून गुलाबाचे एक फूल तोडलं आणि तिच्या केसात अडकवले आणि मलाच म्हणाली, फुलं काय वाळायला ठेवलीत की काय ताय? मी जरा वैतागूनच तिला म्हणाले, जा बाई लवकर, मला दार बंद करायचं आहे. पुढे तिची मला सवय झाली. ती आली की मला माझ्या आजूबाजूची आणि शेजाऱ्या पाजाऱ्यांची इत्थंभूत माहिती मिळत असे. घरामध्ये एक वेगळंच चैतन्य येत असे. तिचं ते ठसक्यात बोलणं आणि बिनधास्त वागणं याचं मला नवल वाटे. एकदा सुट्टीचं निवांत असताना मी तिला विचारलं, का गं इतक्या नवनवीन साड्या घेतेस, नट्टापट्टा करतेस, दररोज वेळ तरी कसा मिळतो आणि तुझा नवरा काही बोलत नाही का तुला? ती फटकन म्हणाली, त्याच्या काय बापाचं जातंय, म्या कमावती म्या खर्चिती, त्याच्याकडून एकसुद्धा पैसा घेत नाही म्या, आणि त्याचं पैसं खर्चायला तो कुठं राहतो माझ्या संग, मला काहीच कळत नाही. म्हणून मी तिला परत विचारते, परगावी असतो का तो मग?
ती ठसक्यातच म्हणाली, नाय ताय, इथंच पडीक हाय माझ्या सवतीकडं. तिच्या पायीच तर टाकली त्यानं मला. मला जरा वाईट वाटलं. मी तिला सॉरी म्हणाले अन विषय बदलावा म्हणून मी तिला विचारलं, चहा घेणार का? ती म्हणाली, व्हय. भिंतीला टेकत ती पुढे बोलू लागली, ताय, आता वाईट नाही वाटत बघा. लय त्रास दिलाय बघा सगळ्यांनी. लई मार खाल्ला हाय पोरापायी. पर आता नाय. आता मला माझा सुबण्या हाय. माझा सुबण्या जवापासून झालाय तवापासून म्या कोणाला बी पुसीत नाही. नवसाचं पोर हाय माझं, लई हुशार हाय. मया बी लय करत्या बघा. आता त्याच्यासाठीच जगायचं. लई शिकविणार हाय त्याला म्या. असं त्याच्या बापागत नाही वागू देणार. मी तिला चहा देत विचारलं, अगं एवढा चांगला मुलगा आहे, तू पण चांगलं कमावतेस, तर मग जरा नवऱ्याकडेही लक्ष दे. वाटलं तर एखादं काम कमी कर, पण घराकडे लक्ष दे. मुली पण आहेत ना तुला, लग्न करायची आहेत तुला, त्यावेळी वडील पाहिजेत ना. तिने चहाचा घोट घेत रागाने सांगितले, काय बी नग ताय, तो बी नग आणि त्याचं उपकार बी नग. लय लय छळला हाय त्यानं. तोंडसुद्धा बघू नाही वाटत मला त्याचं. आव लय लहान होती मी तवा, 12-13 वर्षाची, तवाच माझं ह्याच्याशी लग्न झालं बघा. माझी आई मी लहान होती तवाच मेली. बापानं दुसरं लगीन केलं. सावत्र आईला म्या नग होती म्हणून तिनं या माणसाशी माझं लगीन लावून दिलं बघा. ते बी फुकटातच. हुंडा बिंडा काय बी नग होतं त्याला. तवाच तो मायापेक्षा 15-20 वर्षानं मोठा होता. हा दणकट, अंगावर आला की काटाच यायचा. घाबरून जायचा जीव माझा, पण सांगायचं कुणाला? तशातच दिवस गेले बघा मला. पहिल्यांदा बाळंतपण आईकडंच सांगून सासू गेली ती गेलीच गावाकडं. सावत्र आईमुळं बापानं तर कानाला खडाच लावला. मग देवालाच दया आली आणि त्यानं माझ्या आजीला पाठवली. आजीनं कसंबसं बाळंतपण केलं घरीच, पर पोरगीच झाली. आजी बी गेली लगेच आणि सासू तर तोंड बघायला बी नाही आली नातीचं. मग याचं मारणं चालू झालं. तशातच दुसरी बी पोरगीच झाली. मग ह्यो दारू पिऊन मारू लागला. नवरा काय पैसे देईना आणि पोटाला तर तुकडा हवा. तवा पोरगी सांभाळायला म्या माझ्या बारक्या भावाला बोलवलं. लय गयावया केली बापाकडं, तवा धाडला भावाला. अन नसीब बी कसा घात करताय बघा ताय. मई पोरगी रस्त्याकडे धावली म्हणून पकडाया गेलं अन टरकन त्यालाच उडविला. मया डोळ्यात देखील भाव मेला माझा. ती कासावीस होऊन रडू लागली. मला फार बेचैन झालं. उगाच विषय काढला आपण तिच्या घरचा असं वाटू लागलं. पण तिनेच नंतर डोळे पुसले आणि कतार आवाजात सांगू लागली, भाव गेला अन माहेर बी गेलं. बापानं बोलणंच टाकलं. ऊर नुसता भरून यायचा. पर या हलकटला काय, त्याला नुसती भूक. तशातच तिसरी अन चौथी बी पोरगीच झाली मया. मग तर ह्यो लईच पिसाळला. दुरूज दारू पिऊन मारायचा अन सवतीला घरात घेऊन यायचा. त्यांचं ते रंगेळ खेळ मया पोरीसमोर नगं म्हणून मी त्यांना अन तिला घराबाहेर काढलं अन त्यो तवापासून तिच्याच दारात पडीक असतोया. पर देवाकडं न्याय असतोया बघा. मला तवा दिवस गेलतं हे कळलं. तवा मी आमच्या इथल्या गणपतीला नवस बोलली बघा. इतकं उपास तापास केलं, देवीचं नवस, बोकड कापली, पर पोरगं झालं नाही बघा. अन ह्या बारी पोरगं झालं देवाच्या दयेनं, म्हणून म्या त्याचं नाव सुभान ठेवलं. पर मया सासूला अन नवऱ्याला अजून बी त्यो पोरगा त्यांचा हाय असं वाटीत नाय. दुसऱ्याचं पाप हाय म्हणत्याती. पर आता म्या ध्यान देत नाय बघा तिकडं. मया सुभान लय गुणाचं लेकरू हाय. लय मया लावतं सगळ्यांना. माझा आधार हाय, बहिणीचं माहेर हाय. मया पोरी बी जीव ओवाळून टाकतात भावावर. आता कसली बी काळजी नाय. लय कामं करायची अन लय मोठं करायचं सुबण्याला. त्याला लय आवडतं म्या फुलं घातलेली अन चांगलं राहिलेली. हिरोईनसारखीच दिसते की मी मया सुबण्याला. भानावर येत ती उठली अन म्हणाली, चला गं बाय, लय उशीर झालाय. आणि फराफरा चपलांचा आवाज करत गेलीसुद्धा. मी नुसतीच बघत राहिले तिला. अचानक पुढे काही दिवसांनी ती आलीच नाही. एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस. आता मात्र मला तिचा राग आला. एखादा फोन नाही तर निरोप तरी द्यायचा ना. किती खोळंबा झाला होता माझा. आजारी असेल असं वाटलं कदाचित. पण मग शेवटी सिक्युरिटीकडे चौकशी केली. तो म्हणाला, रखमेच्या इथे राहणाऱ्या कामवाल्या बाईने सांगितलं की ती आता येणार नाही. तिचं पोरगं मेलं बघा. मला तर अंगावरती वीज कोसळल्यासारखेच झाले. मी त्याला म्हणाले, कसं काय? काय झालं त्याला? तो सांगू लागला, नवरा बायकोची भांडणं चालली होती. तिचा नवरा तिला दारू पिऊन काठीने मारीत होता. अन हे पोरगं आईला मारू नका म्हणून मधी आलं अन काठी लागली डोक्यातच त्याच्या. रखमाच्या हातातच जीव गेला बघा त्याचा. लय वंगाळ झालं बघा. माझ्या सर्व अंगाला मुंग्या आल्या अन बधीरपणा आला. सुन्न झालं सगळं. कोण काय बोलतंय तेच समजेना. डोळ्यासमोर अंधारी आली. कसं काय घडलं हे सगळं असं अचानक? किती खुश होती रखमा, किती कौतुक करत होती सुभानचं. का विषय काढला आपण? असे अनेक प्रश्न मला पडू लागले. खूप उदास वाटू लागले. सारखा रखमाचा हसरा चेहरा डोळ्यासमोर येऊ लागला. उगाच न पाहिलेला सुभान अन ती दिसू लागली. कसं तरी होत होतं मला. वाटत होतं जाऊन भेटावं का तिला? असेच अनेक दिवस गेले अन अचानक एकदा दारावर बेल वाजली. सकाळी सकाळी कोण आले असेल म्हणून मी दार उघडलं तर समोर रखमा.
काय बोलावे मला समजेना. माझे डोळे भरून आले. तिने विचारले, काम करू का तुमचं? मला काहीच बोलवेना अन कळेना. मी मान हलवूनच होकार दिला. ती आत आली अन तिचं काम करू लागली. पण आज कसलाही आवाज नव्हता. तिला आज असं शांत, निस्तेज चेहऱ्याचं, पाणावलेल्या डोळ्याचं बघून माझं मन हेलावून जात होतं. जुनी साडी, विस्कटलेले केस असा तिचा अवतार बघून तर भडभडूनच येत होतं. काय होती ती अन काय झाली होती ती. मी नुसतीच टक लावून तिच्याकडे बघत होते अन ती मात्र मान खाली घालून काम करत होती, यंत्रासारखी, भावना शून्य. काम आटपून ती जायला निघाली. जाता जाता गॅलरीतील फुलाकडे तिने पाहिलं अन तोंडावर हात धरून ती पटकन निघून गेली. मला एकदम हुंदका आला अन माझा बांध फुटला. का देव एखाद्याची इतकी परीक्षा बघतो? का इतक्या यातना देतो की त्याचं आयुष्यच बदलून जातं? का सुख देऊन तो हिरावून घेतो? तिला जर मुलगा झालाच नसता तर? नियतीच्या डावापुढे कुणाचं कधी चालत नाही. मी विचार करत बसले. रखमाचा आणि तिच्या चार जीवांच्या पोटाचा. धन्यवाद. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.